सोलापूरकरांनो, ही गोड बातमी ऐकली का? हो हो, गोडच आहे, पण साखर नाही. विमान विमान फ्लाय 91 गोव्यात उडायचं म्हणतंय आणि गोरेसाहेब म्हणतात मुंबईला उडवा बाबा. पाहुयात गमतीशीर सोलापूरच्या विमानसेवेची सुरुवात.
jaykumargore साहेब म्हणतात विमान परवानगी मिळालीये, पण विमानच नाही. हो, विमानाची गोड बातमी दिली, पण विमान अजून रांगेत आहे.
बिलकुल बिलकुल गोड बातमी आम्ही दिलेली आहे. आता विमान उड्डाणाची परवानगी मिळालेली आहे. फक्त एकच विषय होता की स्टार ला मिळालेली परवानगी त्यांच्या विमान आपल्या इथं उतरण्याच्या याची नव्हती किंवा आपल्या विमानतळ त्या क्षमतेचं नव्हतं. त्याच्या जर परवानग्या घ्यायच्या असतं तर एखादं वर्ष अजून गेलं असतं. तर त्यावेळी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्टार एअरलाईन्सशी चर्चा केली आणि त्यांना विनंती केली थांबण्यासंदर्भात, ते थांबलेले आहेत. आणि त्यानंतर दुसरी कंपनी जी आहे ती कंपनी आहे, ती कंपनी आता विमान उड्डाणाला तयार आहे. आता त्यांचं कंपनीचं असं म्हणणं आहे की पहिलं उड्डाण आम्ही गोव्याला करू, आमचं म्हणणं आहे की पहिलं उड्डाण मुंबईला व्हावं आणि त्या अनुषंगानं त्याची आमची चर्चा चालू आहे.
ते फ्लाय 91 काही गोव्यात उडायचं म्हणतंय आणि गोरे साहेब म्हणतायत मुंबईला उडवा बाबा. योजना खूप आहेत. मनरेगा, महिला सक्षमीकरण, ग्रामविकास सगळं कागदांवर टॉप क्लास, पण जमिनीवर त्या योजना शोधायला खुद्द मनरेगाची मदत लागेल असं वाटायला लागलंय. मुख्यमंत्री आणि स्टार एअरमध्ये चर्चा झाली, पण शेवटी काय ठरलं? परत एक थांबा थोडं स्टोरी. सोलापूर जिल्ह्यात फ्लाय 91 येणार, पण पहिलं उड्डाण गोव्यातून करणार म्हणे. अरे मग सोलापूरच्या गोड बातमीचं काय? हो साहेब, आम्ही वाट बघतोय. तोपर्यंत बघत रहा गोड बातम्यांची लज्जेदार सिरीज. सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. Jankranti News.